अ, डोंबिवलीमधून आपण बघत असाल तर रेल्वे स्टेशनच्या माध्यमातून जवळजवळ तीन ते साडेतीन लाख लोक रोज मुंबईकडे प्रवास करतात. डोंबिवलीचं हे स्टेशन जे आहे सगळ्यात जास्ती वर्दळ असलेलं स्टेशन अ, या सेंट्रल लाईनमध्ये आहे. परंतु डोंबिवली स्टेशनच्या दोन्ही बाजूला पलीकडे म्हणजे डोंबिवली पूर्व आणि पश्चिम या भागामध्ये जी पार्किंगची व्यवस्था रेल्वेच्या माध्यमातून निर्माण केली होती ती गेल्या दीड ते दोन महिन्यापासून पार्किंगची व्यवस्था बंद आहे. लोकांना बाईक पार्किंगसाठी जे लोक नोकरीसाठी जातात प्रत्येकालाच रिक्षा परवडत नाही म्हणून ही लोक बाईक पार्किंग स्टेशनच्या बाजूला करतात आणि नोकरी धंद्यावर आपल्यासाठी मुंबईला जातात. परंतु दीड महिन्यापासून रेल्वेने कोणतीही पूर्वसूचना न देता ही पार्किंग बंद केलेली आहे. आज आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून शहर प्रमुख प्रकाश तेलगुंडे यांच्या नेतृत्वाखाली तिथे आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि त्यांना इशारा देण्यात आला आहे की येत्या दोन ते तीन दिवसात जर तुम्ही पार्किंग सुरू केलं नाही तर याच्यासाठी तीव्र मोठं आंदोलन शिवसेनेच्या माध्यमातून छेडण्यात येईल आणि रेल्वेने देखील आश्वासन दिले की लवकरच ते पार्किंगची व्यवस्था जी आहे ती येत्या दोन ते तीन दिवसात सुरू करणार आहे.